नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ही बातमी घेण्याचं एकमेव कारण आहे, भोकरदन शहरामध्ये आणि शहराच्या ग्रामीण भागामध्ये म्हणजे तालुक्यामध्ये, भोकरदन तालुक्यातल्या ग्रामीण भागामध्ये जो विषय आहे आता चालू, काही लोकांनी गाड्या तयार केलेल्या आहेत, त्याच्यावर चार भोंगे लावलेले आहेत आणि त्या गाडीच्या माध्यमातून त्यांचा तो व्यवसाय म्हणता येईल आपल्याला. ज्या गावामध्ये एखादी दुःखद घटना घडते तर त्या ठिकाणाहून त्या लोकांना फोन जातो आणि फोन गेल्यानंतर ते लोक त्यांच्या पद्धती पद्धतीने काय जे मानधन असेल ते मानधन त्या त्या ज्या ठिकाणी ते दुःख झालेलं आहे त्यांच्याकडून ते घेतात मित्रांनो. परंतु त्यांना एक सूचना आहे आपल्यावाली, प्रत्येक त्या कार्यक्रम जो घेतोय त्या गाडीवाला व्यक्ती, तो मालक असेल तर त्यांना आमची एक सूचना आहे का ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाता त्या त्या ठिकाणी तुम्ही गाणे वाजवता आणि सुरुवात अशी करता, त्या दुःखद झालेले आहे ज्या ठिकाणी तो व्यक्ती निधन झालेला आहे तर त्या परिसरामध्ये जाऊन तिथं असे गाणे वा सुरुवात करता आणि सुरुवात तुम्ही अशी करता मित्रांनो, पंढरीनाथ महाराज की जय. या पंढरीनाथ महाराज की जय म्हणण्याला आमचा कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, हे पहिलं समजून घ्या. आणि बौद्ध समाजामध्ये पंढरीनाथ महाराज की जय हे शब्द चालत नाही मित्रांनो. या ठिकाणी बौद्ध समाजाची जर समजा तुम्ही त्या ठिकाणी जाता, त्या व्यक्तीचा अंत्यविधी होईपर्यंत त्या ठिकाणी तिथं थांबता आणि त्या ठिकाणी तुम्ही ते गाणे वाजवता. मित्रांनो, एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध समाजाला हा बौद्ध दिलेला आहे आणि हा बौद्ध दिल्यानंतर त्यांनी हे तेहतीस कोटी देव हे फेकून दिलेले आहेत मित्रांनो. आणि ज्या वेळेला त्यांनी तेहतीस कोटी देव फेकून दिले त्यावेळेला आज दोन हजार पंचवीस मध्ये हा बौद्ध समाज सगळ्या म्हणजे देशामध्ये प्रगतीवर आहे.
त्यांनी हे तेहतीस कोटी देव जर असे घरात जर ठेवले असते, घरात पुजून जर ठेवले असते तर बौद्ध समाज हा प्रगतीशिलावर नसता, प्रगतीच्या पथकावर नसता मित्रांनो. म्हणून आपल्याला एकच त्यांना सूचना द्यायची आहे ह्या गाडीवाल्यांना, ह्या कार्यक्रम घेणाऱ्यांना, का ज्या ठिकाणी बौद्ध समाजाची अशी काही दुःखद घटना जर असेल त्या ठिकाणी तुम्हाला गाणे वाजवायचे असतील तर तुम्ही फक्त एकच करा, कोणतेच गाणं वाजवू नका तुम्ही. कारण यूट्यूबवर सर्च केले तर दुःखद गाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, माता रमाईचे पुष्कळ असे काही गाणे आहेत, ते तुम्ही नुसते तुमच्या मोबाईलद्वारे तुम्ही त्या तुमच्या माईकमध्ये जर लावले तरी आमच्या बौद्ध समाजाची समाधान होईल मित्रांनो. पण मग विषय असा आहे, तुम्ही दुसरेच कोणते तरी गाणे लावता आणि त्या ठिकाणी तुमच्या गाण्याला आमचा विरोध होतोय मित्रांनो. म्हणून आमचं आमचं एकच आव्हान आहे का त्या ठिकाणी तुम्ही फक्त एकच सुरुवात करा, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. हे तीन मुद्दे जे बी बोललोय आता, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, हा त्याचा अंत्यविधी होईपर्यंत एवढाच मुद्दा फक्त चालू ठेवा, बाकीचं काहीच करू नका. तुमच्या धंदा करण्याला आमचा विरोध नाही, फक्त बौद्ध समाजाला तुम्ही पुन्हा हिंदू समाजाकडं आणण्याचा प्रयत्न करू नका आणि बुद्ध समाज तुमच्याकडे वळणार नाही मित्रांनो. तुम्ही काही केलं तरी फक्त तुम्हाला एकच सांगणं आहे, आमची विनंती आहे का तुम्ही फक्त एवढं करा, जर आमच्या याच्यानंतर ही बातमी ज्या ज्या लोकांनी पाहिली, ज्या ज्या लोकांना पर्यंत पोहोचली त्या त्या लोकांनी त्या लोकांपर्यंत ही बातमी पोहोचवावी. आणि एवढं करून सुद्धा आम्ही सूचना देतोय तुम्हाला, आम्ही धमकी देत नाही, आम्ही आतापर्यंत धमकी दिलेली नाही, परंतु आज रोजी याच्यानंतर जर समजा आम्हाला असे गाणे वाजताना जर दिसले तर नक्कीच मित्रांनो तुमच्यावर मी कारवाई करणार आहे. प्रकाश सुरडकर, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मुख्य संपादक. फक्त बौद्ध समाजाला दुसरीकडे घ्या घेरण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं जे वास्तव्य आहे ते वास्तव्य तुम्ही दाखवा प्रत्येकाला, आणि ज्या वेळेस तुम्हाला फोन येईल त्याच वेळेस तुम्ही त्यांना विचारा बाबा कोणत्या समाजाची, त्यांना राग येणार नाही. ते जर समजा म्हणले बौद्ध समाजाची तुम्हाला गाणे येत असतील तर ते गाणे बौद्ध समाजाचे तिथं वाजले पाहिजे, दुसरे गाणे वाजता कामा नाही. आणि दुसरं गाणं त्या ठिकाणी जर वाजलं ना आमच्या नजरास जर आलं तर आम्ही तुमच्यावर पोलीस स्टेशनमध्ये कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. ही तुम्हाला पहिली सूचना आहे. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.